नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी करंट नॉलेज डेली घेऊन येतो. IMP प्रश्न आहे, व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, त्यामुळे एक मोटिवेशन मिळेल आम्हाला आणि नवीन नवीन दररोज चालू घडामोडी घेऊन येणार आहो. IMP प्रश्न आहे. प्रश्न बघू. 72वी महाराष्ट्र राज्य वरिष्ठ गटाची ॲथलेटिक्स स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली? त्याचं योग्य उत्तर असणार आहे नागपूर. पुढील प्रश्न बघा. केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार भारताच्या कॉफी निर्यातीत 2023-24मध्ये किती टक्के वाढ झाली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 12.12%, 12.22%. पुढील प्रश्न बघा. भारत हा आशियातील कितवा सर्वात मोठा कॉफी उत्पादन आणि निर्यातदार देश ठरलेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे तिसरा. पुढील प्रश्न बघा. जागतिक T20 cricket क्रमवारीत कोणत्या देशाचा संघ प्रथम क्रमांकावर आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे भारत. पुढील प्रश्न बघा. स्टाफ सिलेक्शन कमिशन SSCच्या चेअरमॅनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे राकेश रंजन. पुढील प्रश्न बघा. स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या चेअरमॅनपदी नियुक्त झालेले राकेश रंजन हे मणिपूर कंडरचे कोणत्या बॅचचे IPS अधिकारी आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 1992. पुढील प्रश्न बघा. कोणत्या राज्याच्या सरकारने गुटखा व पान मसाला यावर बंदी घातलेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे तेलंगणा. पुढील प्रश्न बघा. कोणत्या भारतीय बुद्धिबळपटूने जगातील नंबर 1 खेळाडू असणारा मॅग्नस कार्लसनचा पराभव करून नॉर्वे बुद्धिबळ 2024 जिंकलेली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे रमेश बाबू प्रज्ञानंद.
पुढील प्रश्न बघा, UNOच्या Military Gender Advocate of the Year 2023 पुरस्काराने कोणत्या भारतीयाला सन्मानित करण्यात येणार आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे राधिका सेन. पुढील प्रश्न बघा, UNOच्या Military Gender Advocate of the Year awards जाहीर होणाऱ्या राधिका सेन ह्या कितव्या भारतीय व्यक्ती आहेत? कितव्या? दुसऱ्या. पुढील प्रश्न बघा, राधिका सेन या UNOच्या Military Gender Advocate of the Year 2023 अवॉर्डने सन्मानित करण्यात येणार आहे. त्या कोणत्या राज्याशी संबंधित आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे हिमाचल प्रदेश. पुढील प्रश्न बघा, मिस USA awards 2023 कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे सवाना गौकी वीज.